नमस्कार मंडळी, आज शनिवार असल्यामुळे चाकणच्या बैल बाजारात आलेलो आहे आणि आपला सर्वांचा लाडका नवम हिंद केसरी bakasur, bakasur चे मालक आज संतोष मामा आज बाजारात आलेले.
bakasur चा मालक,
इथं चाकणमध्ये सगळ्यात मोठा बैल बाजार, गाय बाजार आणि म्हैस बाजार आणि महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा शेळ्यांचा बाजार भरतो. तर इथं खूप गर्दी होती. आज मामा इथं भेटलेले. आता येणारं मैदान 27 तारखेला पुसेगावचं हिंदकेसरी मैदान आहे. मामांकडून थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे. पुसेगावची तयारी कशा पद्धतीने bakasur ची त्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करू. मामा नमस्कार.
नमस्कार.
आज चाकण बैल बाजारात तुम्ही आलेले. आज लय दिवसात ना म्हणजे बाजारामध्ये तुमची भेट झालेली. तर आज येण्यामागचं कारण काय होतं तर बाजाराकडं?
नाही, असंच बाजार बघायसाठी आलतो.
आज बाजार बघण्यासाठी आलते बाजारात. आता जवळ बाजार तुम्हाला चाकणचाच बाजार असेल ना, बैल बाजार, गायांचा बाजार, म्हशी?
हो.
तर bakasur येणारी आता 27 तारखेला आपलं हिंद केसरी मैदान पुसेगावचं, तर नियोजन कसं असणार आहे आता?
नियोजन आता नवीनच, सगळं नवीन बघायला भेटणार यावेळेस.
नविन चेहरा बघायला भेटेल.
नविन चेहरा.
कारण bakasur वरती जे bakasur चे जे फॅन फॉलोअर्स आहे तमाम महाराष्ट्राला वेड लावलेलं आहे. आज चर्चा होती की bakasur एखाद्या नवीन बैला बरोबर जरी पळाला तरी बैलाचं पुढे नाव होते. तर काय सांगसान त्याबद्दल आज?
नाही, नाव होतं आतापर्यंत आपल्या bakasur जेवढ्या गाय पाय तेवढ्या बैलांना हे आणले. आम्ही म्हणत नाही की आमच्या bakasur ने वर आणले, तेवढं करून दाखवलं त्यांनी. ज्या बैलामध्ये पळतोय त्या बैलाबरोबर आपला bakasur कायम गुलाला. ते नविन चेहरे आतापर्यंत bakasur ने लय वर आणल्या. गेल्या वर्षी बी हिंद केसरी नवीन चार आदत बरोबर पळतो आम्ही, तो पण उजाळ्यात आणला होता आणि यावेळेस पण नविन चार असणार आहे.
आता मागची
आता आमचं नियोजन झालं 27 तारखेला बी एकच होतं, 17ला बी होतं, पण काही कारणास्तव आमचा पायरा कॅन्सल झाला.
आता नविन चारा 27 ला बघायला भेटणार.
हो, 100% नविन चारा भेटायला.
आणि जे 27 जे हिंद केसरी जे मैदान म्हणतो आपण पुसेगावचं, तर तमाम म्हणजे महाराष्ट्रात म्हणजे लांब लांब मुंबईला येतात आणि खूप मोठं नाव असतं नाही का. आता bakasur जवळपास नवम हिंद केसरी झालेला आहे. तर नवम हिंद केसरी होण्यामागचं जे तुमचं श्रेय आहे, त्याबद्दल काय सांगसान आज नाही?
नाही, त्याचं आमचं श्रेय तेवढंच त्या नंदीचं पीस तो पाहिला म्हणून आमचं श्रेय. आम्हाला कोण ओळखीत नव्हतं आणि त्याच्या मागं आमची जी bakasur ची आमच्या जवळची पोरं त्यांनी आम्हाला सहकार्य केले.
ज्यावेळेस bakasur मैदानात जातो त्यावेळेस फॅन फॉलोअर जर बघितले तर एक सेलिब्रिटी म्हणून bakasurचे फोटो काढण्यासाठी गट पास होऊ द्या, सेमी होऊ द्या, फायनल होऊ द्या, तर bakasurचे जे चाहते असतात ते फॅन फॉलोअर्स येतात. पण त्यामाग होणारा काही त्रास होतोय का तुम्हाला असा?
नाही, त्रास आता कसं आहे, bakasurला पाहण्यासाठी लय बारीक बारीक पोरं येतात आणि खाली जाताना बी काय होतंय का तर आमच्या घरून काय आम्ही पोरं नेत नाही, आमच्या घरून असतात 4-5 bakasur मागं आणि आमचा बैल अख्ख्या टॉपमध्ये पळाय आणि 2 नंबरच्या बैलामध्ये आम्ही कधी 2 नंबरचा बैल म्हणत नाही, पळाय तर टॉपमध्येच पळाय सगळ्या नंदीला. पण काही लोक काय करतात, अलाउन्सवाले म्हणा, आयोजक म्हणा, त्यांना सगळ्यांना माहिती आहे bakasurचं. आता जी समालोचक म्हणा सगळी असतात त्यांना माहिती आहे bakasur संघ 3 ते 4 पोरं असतात, बाकी सगळी त्याची फॅन फ्लॉवर जास्त असतात, ती त्यांच्या संघ येतात, त्यात आमची काही चुकी नाही. पण ते हटकून मोबाईल शेटचं नाव घेतात, बैला मागची पब्लिक नाही, तुमचा बैल पब्लिक जास्त आली गाडी पळून जाणार नाही, ऐकत नाही. त्याच्यामुळे ते त्यांनी समजून मानायला पाहिजे. सगळ्यांना माहिती आहे bakasur 4च पोरं असतात आणि कुणाला बी विचारा तुम्ही bakasur किती पोरं असतात, आयोजक असन, समालोचक असन किंवा ज्या नंदी संघ पाहणार आहे त्या नंदीवाल्याला विचारा bakasur किती पोरं आहेत पहिल्यापासून आणि आत्ता पण. ते आम्हाला बी त्रास होतो, आम्हाला बी वाईट वाटतं, पण आम्ही तर म्हणू शकत नाही ना पब्लिकला तुम्ही नका येऊ bakasur, परत काय होणार की bakasur पळतो आणि ह्यांना लई आलंय.
bakasur बरोबर ज्यावेळेस पळतात बैल पण चर्चेत तर येतातच, पण मालकाचं नाव पुन्हा एक उजेडात येतं नाही का?
अहो bakasur हा एकटा पळत नाही, त्याच्याबरोबर नंदी पळतो, तो पळतो म्हणून नंबर होतोय ना. आणि एका bakasur आपण म्हणतोय पळतोय पळतोय, पण त्या एकट्याला पळून काय पळणार आहे, तो बी माहीत होतोय ना, आणि त्याच्या संग पळणार तोच नंबर करणार. मग तो काय 1 नंबरचा लोक माझ्या 2 नंबरचा, पण आम्ही सगळी नंदी सर सामान धरतो. शेवट ते नंदी आहे, त्यांना काय बिचारा मुख्य जनावर आहे, त्यांना काय कळतंय.
आता घरी कसं असतं bakasurचं एक नियोजन तुम्ही सांगा ना, कारण bakasur ज्यावेळेस मैदानात घरी येतो तर मग लगेच 2 दिवसांनी म्हणा 3 दिवसांनी मैदान असेल तर त्याची तयारी कशी असते मग 2 दिवसामध्ये मधल्या?
नाही, त्याची तयारी ती bakasur आमची पोरं असतात, मी तर काय बघत नाही, मी फक्त पैरच करतो. आणि मला बैल जवळ पिऊन देतो, मला मारतो बारीक असल्यापासून मारतो, ही पोरच करतात बाकीची.
आता पुसेगावला जी तयारी होणार आहे त्याच्या आधी एखादं मैदान होणार आहे का कोणतं?
नाही, आता आज मैदान झाले, आज गेल्या पळायला, आजचं मैदान डायरेक्ट पुसेगावचं.
आजचं झाल्यावर डायरेक्ट मग पुसेगावलाच.
हा
ज्यावेळेस bakasur ची जी पैदास झालेली आहे त्याची जी आई आहे ती आज तुम्ही चाकणच्या बैल बाजारात आलेले तर चाकणच्या बैल बाजारामधनं त्याची आई खरेदी झाली ती, तर ती खरेदी कशी काय झाली ते एकदा सांगा तुम्ही.
हो, नाही, ती खरेदी म्हणजे पार यावर आमचा पार मोडला होता, गाय गेली होती टेम्पोत भरून, हे आमचे पाहुणे यांनी आम्हाला घेऊन दिली ती घ्या म्हणले, बळबळ घेऊन दिली आम्हाला गाय ती.
हा, हे पाहुणे आहे तुमचे, यांनी देऊन देऊन दिली.
हो, हे घेऊन दिली.
तुम्हाला गाई पसंत झालती का त्यावेळेस?
नाही, गाय पसंत झाली आम्हाला पण काय ती 7-8 वर्षाची.
आणि त्यावेळेस गाभण होती का गाई?
हो, गाभण होती.
पहिलं यात तिचं कोणतं होतं, कालवड झालती का गोरा?
हो, तिला पहिली 2-3 आता कालवडीत झाल्या, चौथ्या वेळेस bakasur झाला.
चौथ्या वेळेस bakasur. ज्यावेळेस bakasur ची पैदास झाली त्यावेळेस कसं केलं, ब्रीडिंग कसं होतं याचं?
नाही, घरचीच बैल होती.
आपला घरचंच बैल केलता?
घरचाच म्हणजे तो बी बैल यांनीच घेऊन दिलता 10,000 रुपयाला.
आणि आता नवीन bakasur ची जी पैदास आता सगळीकडे व्हायरल होतोय फोटो व्हिडिओ त्या बारक्या bakasur चा, छोटा bakasur, तर त्या bakasur बद्दल काय सांगसान तुम्ही?
नाही, तो त्याच्यासारखा दिसतो त्याचा bakasur, त्याचा हे नाही, त्याचा बादशाह आहे तो.
त्याचा भाचा आहे.
हा.
तर तो bakasur चा तुम्ही पायरा वगैरे कुठं केलता का? म्हणजे असं त्याचा बारीक आहे.
नाही, अजून बारीक आहे तो. हो.
तर त्याचं कसं रिहर्सल कशी घेता आता तुम्ही?
घरगुती चालले तर पोरं करतात प्रयत्न.
हा, एकदा bakasur बरोबर पळवला होता का त्याला?
नाही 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 नाही, अजून बारीक आहे ना लय तो.
नाही पळवला. तर तो पण सेम bakasur गतच दिसतोय.
सेम bakasur समोर शेवट बहिणीचं पोरग त्यासारखं दिसणार शेवट, कारण तो बाप एकच होता.
आता मागच्या वर्षी जे पुसेगावचं हिंद केसरी मैदान झालं तर त्यावेळेस bakasur कुणाबरोबर पळाला होता तिथं?
गेल्या वर्षी सुंदर.
वडकीकरांचा सुंदर का मुरुमकरांचा सुंदर?
नाही नाही, बुरुमकरांचा.
त्यावेळेस पुसेगाव मैदानात किती नंबर केलता त्याने?
3 नंबर गेला होता.
त्यावेळेस पुसेगावला 3 नंबर केलता. आणि पेडगाव मध्ये आता झालेल्या सलग 2 मैदानामध्ये त्यांनी हिंद केसरी 2 वेळेस घेतला.
हो, दोन. हो हो, 2 वेळा घेतला.
आता गेले 5-6 मैदान होते त्याचे, तर जाईल त्या मैदानामध्ये bakasur चा आता 1 नंबर राहायचा 6 मैदानात. त्याबद्दल काय सांगता? नवीन चेहरे बघायला भेटायचे जरा.
नवीन चेहरे, सगळे नवीन चेहरेच होते ना.
तर त्याबद्दल काय सांगता तुम्ही? कारण नवीन, कारण लगोपाठ 6 मैदानामध्ये 1 नंबर केलता, त्याच्या आधी जरा थोडस नाही का bakasur पळायचा, पण ज्यावेळेस पळत म्हणजे 2-3 नंबर असा राहायचा, पण सलग 6 मैदान त्यांनी आता केले होते.
हो, केले. म्हणजे आता कसं असतं, बैल तर जर त्या पाहता त्याच्यामध्ये नवीन चेहरे 2-3 नवीन, तो बाब्या एक होता, तो तर नवीनच होता. आता तो बाब्या 3-4 महिने 1 नंबर राहिला. तो बाब्याला कोण ओळखीत पण नव्हतं एवढा बैल पळत असताना पण पण आपल्या बरोबर पाहिला, त्याचं नाव आता अख्ख्या महाराष्ट्रात झाले. आता वडकीला बी काल आमच्या सीमेत होता, आमच्या गाडी पुढे होता तो, पण काही कारण पब्लिकला असल्यामुळे त्यांची लॉबी टच गाडी झाली निकाला, ते तो फायनल राहिला असता वडकीला.
लॉबी. आता बुकुमचं तुमच्या जवळ पण एक मैदान होते ना
हो, 1 तारखेला आहे ना.
1 तारखेला, ते पण मुळशीमध्ये सगळ्यात मोठं मैदान, तिथली पण तयारी चांगल्या पद्धतीने असणार आहे.
हो, मुळशीमध्ये मोठं सर. हो, चांगल्या पद्धतीने चाललीच, अजून झाली नाही, चाललीच बरोबर अजून.
आता पुसेगावला bakasur चे फॅन फॉलोअर्स येणार आहे, तर bakasur च्या फॅन फॉलोअर्सला तुम्ही कशा प्रकारे मार्गदर्शन करसाल?
त्यांना फक्त एकच आहे की तुम्ही सहकार्य जास्त तुम्ही करा, कारण ते पब्लिक जास्त असते.
हो, तिथं रेकॉर्ड ब्रेक पब्लिक राहणार.
हा, रेकॉर्ड बघ, त्यामुळे तुम्ही जर गाडी कडे लागली तर तुम्ही पब्लिक हातपाय सहकार्य करा आम्हाला.
चालतंय मामा, धन्यवाद. आणि पुढील वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा. पुसेगाव हिंद केसरी मैदानासाठी तुम्हाला आमच्या चॅनलकडून शुभेच्छा.
धन्यवाद.